नमस्कार मी शाहिद खेरडकर समाचार मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो पाहूयात एक विशेष बातमी लोकमान्य टिळक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वीर सावरकर या सगळ्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आपल्या सर्वांना माझा जय हिंद व्यासपीठावर उपस्थित सदानंद चव्हाण साहेब प्रशांत यादव साहेब आमचे एस डी पी ओ आमचे सर्व अधिकारी अंमलदार इथे उपस्थित सर्व शिकवून तालुक्यातील आणि बघितलं बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडून ऐकायला मिळाल्या कधी खास जी मीटिंग होती आपली सामाजिक सरोगा समितीची बैठक हा प्रश्न नेमका रत्नागिरी जिल्ह्याला विचारावा का नाही विचारावा अशी परिस्थिती आहे पण पर काही घटना छत्रपती संभाजीनगरला डी सी पी होतो तिथे असताना काही घटना कानावर आल्या होत्या आणि मी त्या माताचा आहे की एकदा हाताबाहेर निघून गेली सकते अशी घटना घडूच नाही यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहिलेलो आहे आणि नेहमी तो प्रयत्न मी कधी सोडणार नाही आणि अशा जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये साहित्य वाङ्मय कला या सगळ्या क्षेत्रातील मोठे मोठे व्यक्ती या आपल्या धरतीत होऊन गेलेल्या आहेत अशा धरतीला कुठेही गालबोट लागू नये हा माझा शेवटपर्यंत प्रयत्न आहे बऱ्याचशा गोष्टी असतात आपण बरेचसे मुद्दे मांडले यामध्ये सामाजिक सलोख्या राखणं म्हणजे मी छत्रपती संभाजीनगर झालं परभणी झालं चंद्रपूर झालं या जिल्ह्यांमध्ये काम केलं तर बऱ्याचशा गोष्टी काम करताना माझ्या समोर आल्या आणि त्यातून एक कामाला आपल्या वळण लागतं की तिथले लोक तिथली जनता शिकवते की काम कसं करायचं म्हणजे कामाचा आपला मुख्य भाग आपली जनता आहे आणि जनतेची से सेवा करणे हे ने माझं नेहमीच ध्येय राहिलेलं आहे आणि त्या ध्येयानेच मी माझ्या प्रायव्हेट कंपनीतील जॉब सोडून युपीएससी करण्याचा निर्णय घेतला आणि त्या त्यात मी माझा पहिला सर्व्हिस होता त्या मागे बरेच कारण आहेत बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगितल्या बऱ्याच प्रमाणात स्वतःही थोड्याशा चार पाच वेळी लिहून टाकतात तर अशा गोष्टी बऱ्याचशा होतात माझ्याबद्दल सांगतो थोडक्यात म्हणजे ग्लोरीफाय करणार नाही बऱ्याच लोकांनी बऱ्याच ग्लोरीफाय केलं तर मी अं खरोखरच आपल्या सामान्य प्रत्येक जण सामान्य कुटुंबात असत पण कुठतरी एखादी उंची आपण गाठल्यावर एखादी एखाद्या पदावर गे आपण गेल्यावर बरस त्याला ग्लोरीफाय केलं जात सामान्य कुटुंबात शिकलो सामान्य कुटुंबात शिक्षण हे माझ्या मध्ये भारतातील प्रत्येकाची नव्वद टक्के हीच कहाणी असते आणि निश्चितपणे की आ, शालेय शिक्षण घेताना कुठेतरी एक जबाबदारीची जाणीव म्हणून काही गोष्टी केल्या निश्चितपणे पण पर मी आय आय टीतून इंजिनिअरिंग आहे ही पण गोष्ट एवढीच खरी आहे त्यामुळं त्यामागे एक बॅकग्राऊंड आहे तर म्हणजे युवा पिढी त्याच्या मागे भरकटून जाऊन नाही कुठंतरी ती भाजी विकली तो तो खरा इतिहास आहे पण ते आयआयटीतून शिक्षण घेऊन मी माझे पुढचे निर्णय घेतले तोही एक इतिहास आहे तुम्ही आपल्या पायावर खंबीरपणे उभे राहिल्याशिवाय स्वतःचे प्रश्न सोडवल्याशिवाय लोकांचे प्रश्न नाही सोडवू शकत माझा होता मित्र की सामाजिक संबंधी मी काही गोष्टी सांगेल की ज्या घटना काही घडल्या आपल्या रत्नागिरीमध्ये त्यामध्ये प्रामुख्याने मला असं वाटतं की रत्नागिरी जिल्ह्याचा आता इतिहासच नाहीये आणि इथे ज्या मोठ्या प्रमाणात माझ्या महिला ते बघून मला खरोखरच चिंपण तालुक्याच्या सगळ्यांसाठी म्हणजे सल्यूट करावं वाटतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या इथे महिला वर्ग आहे आणि महिलांचा किती से आहे आपल्या घरामध्ये प्रत्येक जणांचा आता बऱ्याच जणांना घाई झालेली असणार ज्यांची पत्नी किंवा कोणी उपस्थित नाही की घरी लवकर पोहोचायचंय घरी लवकर पोहोचायचं नाही तर घरी परिस्थिती उद्भवलेली आहे उशीर झाला थोडा आधार उशीर झाला त्याबद्दल मी क्षमा पाय आपला तर काही दोन गोष्टी कानावर मला असं वाटत की रत्नागिरी मध्ये परिस्थितीच नाहीये पण पर परिस्थिती उद्भवू नये यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजे काही बाहेरील ताकदी किंवा बा, समाजविग कृत्य करणारे लोक हे सगळीकडेच असतात असे लोक आपल्यात कुठेही फूट पाडू नये आपल्या समाजात फूट पाडू नये आपला जो एरोबा आहे म्हणजे तिकडे मराठवाडा मी मराठवाडाचा आहे माझा जन्म शिक्षण छत्रपती संभाजीनगर मध्ये झाले माझे नेटिव्ह हिंगोली आहे आणि तिथे बऱ्याचशा गोष्टी कोकणातल्या किंवा साहित्य बांधून चिपळूण त्यानंतर इथले बरेचसे छोटे मोठे गाव सिंधुदुर्गातील गाव यांचे नाव आम्ही साहित्याबद्दल तर खरोखरच ते बालगुडी एक खरोखरच ते स्वप्नवत गाव स्वप्नवत जे जिल्हा आहे असाच तो रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील आपलं तर तिथे काम करायला मला मिळालं सिंधुदुर्गातील तर मी म्हणजे मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये मला करावी लागली तर एकदा ही लाठी न उचलण्याचा जो क्षण आहे म्हणजे माझ्या आयुष्यात मी विचार नाही केला म्हणजे स्टार्ट पासून एवढ्या सेन्सिटिव्ह एरियामध्ये मी काम केलेलं आहे तर लाठी न उचलण्याचा क्षण मला तुमच्या कोकणाने दिलाय आणि गाडीमध्ये माझ्या मी मराठवाड्याचा नंतर काम करत असताना आणि पश्चिम महाराष्ट्रात सोलापूरला असताना मी काम केलं असताना लाठी बाजूला हातातच घेऊन राहायचो तर ती लाठी मी मागे टाकली रत्नागिरीत आल्यावर कारण सिंधुदुर्गात <laughs> जो चांगला अनुभव आला इथे पोलीस हे काही वेगळ्याच प्रकार आहे समाजाला त्यांच्या जबाबदारीच भान आहे आणि समाजाला त्या जबाबदारी जबाबदारीचं भान आहे आणि निश्चितपणे तेवढ्या जबाबदारीने एक खानदानाचे लावलेले स्थान आहे ती जबाबदारी माझी अजूनही वाढलेली आहे त्यामुळे सामाजिक सरोगा समितीची बैठक या बैठकीमधून फक्त पोलिसांनीच बोलू नये निश्चितपणे आपला एकमेकांमधला संवाद तो कंटिन्यू राहावा तो वारंवार भेटी होत राहाव्या दादा साहेबांनी सांगितलं की मागच्या वीस एक वर्षात त्यांनी अशा बैठकी बघितल्या नाही तर अशा बैठकी वारंवार व्हाव्यात कारण पोलिसांना किंवा प्रशासनाला दिशा देणारे नागरिकच आहेत आणि समस्या तुमच्या असतात त्या तुम्हाला मांडता आल्या पाहिजे असं माझं म्हणणं आहे पोलीस प्रशासन निश्चितपणे हे समाजासाठी काम करत आहे आणि ते काम करत नसेल तर त्याला लोकाभिमुख कसं करायचं हे मला चांगलंच माहित आहे तसं सांगितलं की एसी मध्ये पासून सीट गरम करणारा मी बिलकुल नाहीये तुम्ही बोलवा आणि मी हजर आहे तुमची एक समस्या एकही एक प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणी लोकल लेवलवर चांगला जनसंपर्क असतो आमच्या अधिकाऱ्यांचा आता सरांनी सांगितलं की आमच्या आमच्या लेवलवर आम्ही मिटवून घेतो पण पन माझ्यापर्यंत प्रॉब्लेम आला तर निश्चितपणे त्याला कायद्याची दिशा कशी द्यायची मला निश्चितपणे माहिती आणि मी माझे काम करणार आपले जे प्रॉब्लेम आहेत बरेचसे प्रॉब्लेम मी लिहूनही घेतले आणि निश्चितपणे त्यांना सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्नशील आहे ही म्हणजे मी शब्द देत नाही पूर्ण होणार याची मी ग्वाही देतो आपल्या सगळ्यांना बऱ्याचशा समस्या जसे आपण ट्राफिकच्या समस्या ट्रॅफिकचा स्टाफ आम्ही आता ही परिस्थितीचा आढावा घेतला ट्रॅफिकचा स्टाफ खूप कमी आहे आणि ट्रॅफिकला आमचे अधिकारी इंचार्ज जिल्ह्याला नाहीत तर त्यांना चांगला अधिकारी जिल्ह्याला ट्रॅफिकसाठी देणं आणि तिथलं मनुष्यबळ वाढवणं आणि प्रत्येक पोलीस स्टेशनचा स्टाफ ट्राफिकसाठी वाढवणं म्हणजे मुख्य समस्या जर ट्रॅफिक आहे तिथे गुन्हेगारीच प्रमाण फार कमी आहे कारण एवढे सुसंस्कृत लोक असल्यावर जे पुणे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये शहरांमध्ये होतात त्या प्रकारच्या गुन्हेगारीचं प्रमाण इथे नाहीये तर माझा स्टाफ जास्तीत जास्त लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी त्याचा सुदुपयोग कसा होईल याकडे मी लक्ष देणार आहे आताच एक प्रसंग घडला होता मित्रांनो की एलपीजी टँकर जे होत त्याचा अपघात झाला त्यामध्ये बरेचसे शिक्षक जखमी झाले आणि मला कळाल्या कळाल्या जेव्हा मला माहिती मिळाली माहिती मिळाल्या मिळाल्या आम्ही युनिफॉर्म घातला आणि आम्ही बोर्डर पोहोचलो त्यापूर्वीच जे तिथले पीआय होते इतले होते त्यांनी बरं तिथे काम करून ठेवलं होतं ट्रॅफिकचं करण्यात सतरा अठरा तास तो रोड बंद ठेवण्यात आला काही गोष्टी फार संवेदनशील असतात तर तिथल्या गावकऱ्यांना या गोष्टी मेबी समजून सांगणं कुठेतरी अवघड असतं तिथं कुठेतरी कोणीतरी मंडळी असतात जे खूप आवेशात असतात अवयवात असतात यापूर्वी छत्रपती संभाजीनगर मध्ये अशीच परिस्थिती उद्भवली होती की चा ता ता एक मोठा एलपीजीचा टँकर तो मध्यभागी शहराच्या त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याचा वॉल उडला जवळपास प्रसंग माझ्यासाठी खूप नवीन तेव्हा संभाजीनगर मध्ये असताना पण मी एक इंजिनियर आहे आणि इंजिन्स वर काम केलेलं आहे आणि एलपीजी चे ते टँक्स छोट्या प्रमाणात जे होते ते हाताळलेले आहे आणि इंडस्ट्रीज खूप मोठ्या प्रमाणात आहेत संभाजीनगरमध्ये जवळपास चौदा तास प्रसंग पोलिसांनी महानगरपालिकेच्या जा कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी हँडल केला होता तर तोच माझ्यासाठी की तो अनुभव होता तो अनुभव आपल्या मध्ये कामाला आला या गोष्टीमध्ये तिथल्या गावकऱ्यांनी खरोखरच खूप सहकार्य केलं पण कधी कधी त्या सहकार्य करताना काही होऊ शकतात बऱ्याचशा गोष्टी टेक्निकल माहीत नसतात अशा गोष्टी राहतील आणि त्यामध्ये मी रत्नागिरी जिल्ह्याचा त्या गावकऱ्यांचा खरोखरच खूप आभारी आहे की त्यांनी तात्काळ इथले जे गर, शिक्षक होते त्यांना इमिडिएटली मी हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं मी नी, मी पण तिथे हॉस्पिटलमध्ये त्या सर्वांना भेट दिली आणि ज्या प्रकारे इथल्या संस्थांनी इथल्या लोकांनी त्यांना त्यांना मदत केली घरोखरच वाघांना त्याबद्दल रत्नागिरी जिल्ह्याचा आपला सर्वांचा खूप खूप आभारी आहे घटना घडणार नाही असं नाहीये घटना घडू शकतात घटना घडल्यावर त्यांना प्रतिसाद कसा द्यायचा ती जबाबदारी आमची आहे घटना घडू न देणं त्यासाठी आपली समाजात सर्व काकटिंग आहे पण घटना घडल्यावर काय करायचं आणि समन्वय कसा साधायचा समाजामध्ये जर दरी निर्माण झाली तर ती वाढत जाते आणि त्यात विविध ज्या किंवा आग लावण्याचं काम करू शकतात संवाद तुटू नये दरी आपल्यामध्ये निर्माणच होऊ नये आता जर सांगितले की गणेश उत्सवामध्ये माझ्या मुस्लिम बांधव तेवढ्याच हिरेरीने सहभाग घेतो आणि ईद मध्ये सर्व हिंदू मानव थोड्याच हिरेरीने सहभागी होतात या गोष्टी कोव्हटतच पाहायला मिळतात असं नाहीये संभाजीनगर मध्ये किती चांगल्या प्रकारे काम करू शकतात हे प्रसंग आम्ही तिथेही जमिनीवर जाऊन तिथे राहून आम्ही कष्ट करून लोकांमध्ये विसरून एक लोकांकडून प्रशासन देऊन आम्ही तिथे ते मार्गे लावले होते सांगितलं की की ईदार सण होता आणि गणेश चतुर्द गणेश अनंत चतुर्दशी होती त्यामध्ये तिथेही खूप मोठ्या प्रमाणात बांधवांनी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सण साजरा केला होता तर यातूनच आपला समाज किती प्रगल्ल आहे आणि जर पोलीस प्रशासनाची जोड त्यांना मिळाली तर अशा ताकदींना आपण धारा देणार नाही तर आपली सोबत आपली साथ आम्हाला यात हवी आहे आपले जे प्रॉब्लेम आहे ना ड्रग्स मुक्त रत्नागिरी आपल्या बऱ्याच जणांनी बोलून दाखवलं की तरुण पिढी ही च्या आहारी जाते तर मित्र या कुठे ना कुठं आपल्या सगळ्यांची जबाबदारी निश्चितपणे पोलीस प्रशासनाचं हे काम आहे आमचं आमची ड्युटी आहे की जे कोणी ड्रग्स इथं पोहोचवत आहे त्याचा बिगोड आम्ही करणार मी गोष्ट खूप खूप या रत्नागिरी जो कोणी ड्रग्ज विकतोय त्याची पोलिसांची गाठ आहे आणि त्यांची कमर मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही सगळ्या रत्नागिरी अभियान आपण चालवलेलं आहे भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही रेड केलेला आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला या रेड होत आहे आणि त्याला कंटिन्यू होत राहणार त्या कधी थांबणार नाही माझ्या पोलिसांना सक्त ताकीद आहे की एकही था, प्रकार ड्रग्स किंवा ड्रग्स विकणारा इथे येतोय असा एकही प्रकार नाही मी स्वतः उठून रेड करणार मी स्वतः जाणार आणि अशा गोष्टींचा विपोड करणार कुठे माझं पोलीस प्रशासन कमी पडले माझं प्रथम कर्तव्य आहे की माझ्या अधिकाऱ्यांना माझ्या अंमलदारांना पाठबळ देणं त्याचं सक्षमीकरण करणार जेणेकरून अशा गोष्टींचा विरोध करण्यासाठी ते सक्षम होतील तर निश्चितपणे आपल्याला मी आज इथे ही गवाई देतो की ड्रग्स मुक्त रत्नागिरी अभियान आपण सर्व सर्वांनी बोलून राबवायचं आहे म्हणजे आपण आपणच भोगत नाहीत कुठेतरी मी पण स्वतः स्वतः जवळून ही झळ पाहिलेली आहे की कशा प्रकारे कुटुंब तो मुलगा किंवा जे कोणी आहे जातात पण त्यामध्ये त्यांचं पूर्ण कुटुंब उद्धवस्त होत आणि त्यामुळे आपल्या सर्वांची आवश्यक आहे बरेचसे पालक ते समोर येत नाहीत सांगत नाहीत त्यांनी कृपया पालकांनी जे आपण काउन्सिलिंग सेंटर किंवा पोलिसांपर्यंत आपण जर माहिती दिली तर आम्हाला कारवाई करण्यासाठी एक मदत होईल अशा गोष्टी जिथे घडत तर आपण ओपनली येऊ बोलावं एक लवकरच एक व्हॉट्सअप चॅट आम्ही तयार करत आहोत ज्यामध्ये आपण आपल्या तक्रारी डायरेक्ट म्हणजे आमच्यापर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत आपण पोहोचू शकता आणि त्या प्रत्येक तक्रारीवर कारवाई होईल असं चॅट बुट लवकरच आम्ही व्हॉट्सअप मा द्वारे तयार करणार आहोत लवकर त्याचा नंबर रत्नागिरी जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला अवेलेबल होईल अशी आम्ही लवकरच आम्ही प्रयत्न करत आहोत तर त्यामुळे आपल्या महिलांविषयी तक्रारी ज्या आहेत स्पेशली बऱ्याचशा महिला समोर येत नाहीत त्या तक्रार करत नाहीत त्या कुठेतरी घाबरतात रत्नागिरी जिल्ह्यात नसतील असे हे पण जिथेही कुठेतरी अ आवाज तरी असतो त्या आवाजाला वाचा फुटण्यासाठी आपले सगळे पोलीस बांधव महिलांच्या पाठीशी आहेत महिलांनी काही मुद्दे उपस्थित केले होते तर निश्चितपणे त्या काही टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या ह्या ज्या आपले प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतील अशा गोष्टी होणार नाही आणि त्यामध्ये कडक आणि आणि महिलांविरोधी होणाऱ्या गुन्ह्यांमध्ये सात दिवसाच्या आठ चार्जशीट आमचे पोलीस मानतो आम्ही प्रयत्न करणार आहोत की लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये त्या केसेस चालून आरोपीला शिक्षा होईल आम्ही प्रयत्न करणार आहोत तर चार्जशीट सात दिवसाच्या आत माझी आहे अधिकाऱ्यांना सात दिवसाच्या आत महिलांविषयी प्रत्येक गुन्ह्यामध्ये ही चार्जशीट जायलाच हवी तर महिलांबाबत हा निर्णय आम्ही पहिलेच घेतलेला आहे आणि त्याचा अंमलबजावणी आम्ही करणार आहोत की सीसीटीव्ही मी आढावा घेणारच आहे बराचसा आपल्या भागात खूप जास्त प्रमाणात पाऊस होतो जे सीसीटीव्ही लावलेले होते जुने ते बऱ्याच प्रमाणात ते खराब होतात त्यांचं मेंटेनन्स करणं अवघड आहे इथे खूप दुर्गम भाग आहे अशा भागामध्ये नेटवर्क पसरवणं सीसीटीव्हीच कुठंतरी खूप अवघड होत तर आपण यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहोत की ऍटलिस्ट लोकल ज्या सिटीज आहेत त्या सिटीज मध्ये आपण सीसीटीव्ही नेटवर्क आपल्या इथल्या कंपन्या ज्या आहेत किंवा इथले व्यापारी वर्ग जे आहेत त्यांचे जे प्रायव्हेट सीसीटीव्ही आहेत त्यांनी फक्त एक तोंड ते रस्त्याकडे फिरवलं की खूप सारे प्रॉब्लेम चालू शकतात ते एक तोंड फक्त किंवा एक सीसीटीव्ही कॅमेरा तो एवढा महाग राहिलेला नाहीये पण आपल्या प्रत्येकाने उचललेलं एक पाऊल हे मुक्त रत्नागिरीच्या दृष्टीने जसं सांगितलं की बऱ्याच ठिकाणी चोऱ्या होत आहेत गाडी चोरी बद्दल कोणीतरी बोललं तर गाडी चोरी रोखण्यासाठी आणि डिटेक्ट करण्यासाठी त्यासाठी आम्ही स्पेशल करू पण गाडी चोरी होऊच तर साठी नागरिकांनी त्यात सहभागी व्हावं ऑनलाईन आपण जर बघितलं तर लॉग्स मिळतात तर डबल लॉकिंग सिस्टीम किंवा अलार्म्स असतात त्याचा वापर कुठेतरी करावा चारशे पाचशे हजार रुपयाच्या आतच या गोष्टी मिळतात जेणेकरून गाडी चोरी होणार नाही

ज्याच्यामध्ये पोलिसांच्याच गाड्या चोरीला गेल्या होत्या आणि त्या पोलीस हेडक्वार्टर मधून चोरीला गेल्या होत्या दोन तीन mm. जणांना मला स्वतः आम्ही बसलो तिथे डबरीवर चहा बी मी तुम्हाला रस्त्यावर तिकडे तिकडे कुठेतरी दिसणार भेटणार केबिन मध्ये पण निश्चितपणे आपले प्रॉब्लेम जेव्हा आपण घेऊन आलो तेव्हा तिथं पण सर्वांचं तुमच्या स्वागत की कधी पण निश्चितपणे ने, चिपळूण वाशियाना सर्वांना चहाचं निमंत्रण माझ्याकडून आणि जे रत्नागिरी शहरात आले की आवर्जून आम्हाला भेट द्यायला आपले प्रॉब्लेम असतील ऐकून घेण्यात किंवा जस्ट संवाद साधण्यासाठी आपल्याशी बोलण्यासाठी मी निश्चितपणे अव्हेलेबल आहे विसर्जनाबद्दल गणेश विसर्जनाबद्दल समस्या जी युक्ती आपण मांडते हायवेला जे आ, घाट वगैरे आहेत हायवेला तर तो प्रॉब्लेम होतो की हायवेचं जे ट्रॅफिक आहे बराचशा आपला हायवे अजून एक बनलेला नाहीये पण मोठ्या वाहन वाहनांची वर्दळही आहे आणि यामधून अपघातही होण्याची शक्यता असते किंवा घाटात पाणी असत नसतं कमी असतं यावेळेस आनंद उत्सवात साजरा करता येईल यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्न प्रयत्नशील राहील खिरडी गावाबद्दल दोन तीन विषय आलेत की चौकी कार्यान्वित करण्यात यावी आमचा लोकल स्टाफ मनुष्यबळ आणि तिथे काय व्यवस्था आहे हे बघून आम्ही ते ठरवू लवकरच सायलेन्सर बद्दल आपल्याला माझा मित्र जुना मित्र आहे सिद्धेश सिंधुदुर्गामध्ये असताना सोबतच होतात तिथे तर एक हा त्रास सगळीकडेच होता परवानीला असताना म्हणजे मी सर्व्हिसमध्ये जेव्हा लागलेलो नव्हतो तेव्हा मी चाललेलो कुटुंबासोबत अचानक कुणीतरी मागून आला आणि कुठेतरी माझा तोल गेला आणि खाली पडायला आलो पडता पडता वाचलो तेव्हाच ठरवलं की आता चुकून जर लागलो तर पहिले जर सर्व्हिसर तक्रारीच करायची आता तक्रार करणार नाही आता कारवाई करणार तर परवाला असताना मी खूप सारे झालेले जप्त केले होते आणि त्यानंतर आम्ही ते रोलर खाली दिले पण मी एक इंजिनिअरिंग आवड खूप वाईट वाटलं खूप वाईट वाटलं की मी एक इंजिनिअरिंगने काय डिस्ट्रक्टिव्ह कृत्य केलं त्या एका सायलेन्सरला भरण्यासाठी ते वाईट वापरासाठी का असू नये ते फटफट आवाज करत आपल्या सगळ्यांचे कर्नाकर्क कान फाडण्यासाठी का असू नये पण अशा सायलेंसर ला रोल खाली देऊन त्या एवढ्या म्हणजे मॅन मटेरियल मनी या सगळ्यांचा तो अपव्य होता सामाजिक साधन तो अपव्य होता आणि त्यामधून काही साध्य झालं नाही त्यात कुठलाही मेसेज नव्हता छत्रपती संभाजीनगर मध्ये पुन्हा आल्यावर मी बघितलं की तेवढ्याच मोठ्या प्रमाणात ते सायलेन सर ते वाजवत होते तर तिथे खूप मोठ्या प्रमाणात मी ड्रायव्ह कंडक्ट केले ते सायलेन सर आम्ही जप्त केले ते सायलेन जप्त करणं मित्रांना खूपच अवघड आहे कारण तरुण पिढी असते आणि पोलिसांना हुलकावणी देणं त्याच्यात त्यांना खूप मजा वाटते मग स्पीड रेसिंग करून तर त्यांचा ऍक्सिडेंट येऊ शकतो तर ते जप्त अवघड तर चारशे ते पाचशे सायलेन्सर आम्ही तिथे जप्त केले होते तर खूप मोठ्या प्रमाणात तो जवळपास तो म्हणजे पाच टक्क्यावर झाला असेल प्रॉब्लेम चार ते पाच टक्के जे स्पीडमध्ये निघून गेले ते निघून गेले बाकी तिथले पूर्णपणे सायलेन्सर आम्ही संपवले होते आणि त्यातून एक सुंदर अशा दोन तीन कलाकृती आम्ही बनवल्या होत्या ज्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मुख्य चौकाच्या ठिकाणी आम्ही ते शुशोलीकरणासाठी वापरल्या त्या कलाकृती त्या मेसेज देत आहेत अशा प्रकारचे बंड युवक पिढी जे असतील निश्चितपणे त्यांचे सायलेन्सर जप्त करून आपल्या सुटकांप्रमाणे त्यांच्यावर कारवाई केल्या जातील याचीही मी आपल्याला ग्वाही देतो वेळ झाली बऱ्याच जणांना भूक लागली असेल माझी पण बायको वगैरे वाट पाहती जाता जाता म्हणजे दोन ते अडीच तास लागतात मी म्हटलं की मी प्रत्येक ठिकाणी पोहोचतो पण तुमचा जिल्हा एवढा मोठा आहे की विचार जरी गेला तर ते दुसऱ्या जिल्ह्यात जिल्ह्यातून गेल्यासारखं होत म्हणजे बाकी ठिकाणी एक ते दीड तास टाकायचं कुठे पोहोचलेला इथे चार चार ता तास लागतात दुसऱ्या ठिकाणी पोहोचायला आपली मी रजा घेण्यापूर्वी मी एवढंच सांगितले की माझा स्टाफ पोलीस स्टाफ हा कसा फिट असेल मानसिकदृष्ट्या शारीरिक दृष्ट्या तो तेवढाच बोलाईट आपल्याशी असेल पण गरज पडल्यास तो खंबीरही असेल कधी कधी परिस्थिती ती हाताबाहेर जात असती तेव्हा मित्र कधी कधी गरमागरमीमध्ये काहीतरी बोलावला ते आमच्या तोंडातूनच आलेलं असत ते आपल्या हृदयातून आलेलं असतं कारण परिस्थिती हाताळण्यासाठी माझा अंमलदार माझा अधिकारी असतो ते कुठेतरी कधी चिडचिड होती तर आपल्या सरकार हे आवश्यक आहे अशा इमर्जन्सी कंडिशन मध्ये येणारे सण उत्सव आपल्या सर्वांचा सर्वांच्या सामाजिक समिती जर आहे म्हणजे एक फक्त नाव आहे हो पण माझा उद्देश आपल्या सर्वांशी संवाद साधनं हाच होता आणि पोलीस स्टेशन स्तरावर एस डीपीओ स्तरावर आमच्या ता आपल्या तालुक्यात इथे भेट द्यायला ये आणि येणारे सगळे सण उत्सव आपण आनंदाने आणि साजरे करू आणि कोणत्याही समाजविजारक शक्तींना आपल्यामध्ये धारा देणार नाही असे प्रत्येक पाऊल आपण सर्व सुरू इथे येणाऱ्या शाळांमध्ये कॉलेजेस मध्ये ड्रग्स विरोधी जे आहे ज्याच्याबद्दल प्रबोधन करण्यासाठी मी आमच्या अधिकाऱ्यांनाही पाठवेल आणि मी स्वतःही प्रत्येक शाळा कॉलेज मध्ये भेट देणार आहे जेणेकरून आपलं रत्नागिरी जे आहे ते ड्रग्स होईल मित्र मी कुणी एरियम नाहीये मी या मालकीतलाच एक आहे आपल्यालाच एक आहे आणि आपला छोटा भाऊ म्हणून आपल्या मातीतला एक पुत्र म्हणून मी काम करेल काही चूक झाली तर आपण सर्व सांभाळून आणि मोठ्या मनाने सर्व आणि मोठ्या मनाने आपण एकत्र म्हणून सर्वजण काम करू आणि एक क्राईम फ्री एक ड्रग्स फ्री आणि महिलांप्रम सजग जागरूक असं रत्नागिरी आणि एक डेव्हलप असत रत्नागिरी जे आपलं विजन आहे की प्रत्येकाला इथे डेव्हलप झाल्यावर रत्नागिरी डेव्हलप झाल्यावर त्याचा प्रत्येक जण इथला ता हिस्सेदार आहे त्याला त्याचा हिस्सा त्याचा वाटा त्या डेव्हलपमेंट मधला मिळावा यासाठी पोलीस प्रशासन नेहमी प्रयत्नशील ने राहील एवढं बोलून मी माझे शब्द संपूर्ण जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू